जय भवानी. हातकणंगले नगरपालिकेचे उमेदवार अजित पाटील, अजित काका, अजित काका सगळ्यांचा काय करणार? 2 तारखेला धनुष्यबाण आणि अजित काकांच्या बरोबर किती लोक आहेत? 17 म्हणजे 17 म्हणजे विरोधकांना खतरा आणि आपल्या शिवसेनेची विजयाची जत्रा. बरोबर आहे? अरे अजित काका, तुमच्यावर एवढा लोकांचं प्रेम बघितलं, माझ्या लाडक्या बहिणींचं, लाडक्या बहिणी तुमचा विजय पक्का करतील. आणि लाडके भाऊ पण, ज्येष्ठ सगळे लोक अजित काकांच्या बरोबर आहेत. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. एवढं प्रेम या हातकणंगले नगरपालिकेमध्ये तालमीवर लोक आहेत बघा. अरे वा, चला शुभेच्छा. हातकणंगले नगर परिषद आपण, मी आजच सांगतो, आपण जिंकलेली आहे, पण गाफील राहू नका. आपल्याला एक एक मत महत्वाचं आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी एवढंच सांगतो की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हातकणंगलेसाठी पाणी पुरवठा योजनेसाठी 63 कोटी तुमच्या एकनाथ शिंदेने मंजूर केले. आणि हातकणंगलेला आणखी काय काय केलंय?
जवळपास आतापर्यंत 100 कोटी वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या इथं आले.
आतापर्यंत हातकणंगले नगर परिषदेसाठी 100 कोटी रुपये या ठिकाणी वेगवेगळ्या कामासाठी आपण मंजूर केले. आणि यापुढे तुम्हाला मी सांगतो, पाणी सगळ्यांना अजित काका देणार म्हणजे देणार. द्यायला पाहिजे नाही तर बघा मग पैसे मी देणार तुम्हाला, कारण नगर विकास खात्याकडे ते आहे. नगर विकास खात्याचा मंत्री तुमचा एकनाथ शिंदे आहे. आणि मी दिलेला शब्द पाळतो ना. आपला खासदाराला तुम्ही निवडून दिल्याबद्दल तुमचं अभिनंदन सगळ्यांचं.
आणि एकदा शब्द दिला की शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे. आपल्याला बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना 10 वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की माघार नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, दिलेला शब्द मी पाळणार, मी पाळणार. आणि तुम्ही 2 तारखेला धनुष्यबाणावर बटन, हत्यावर बोट, जाग्यावर पलटी करणार ना? तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला तर मला वाटतं सगळ्या विरोधकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार करणार ना सगळे लोक? तुम्हाला विकास पाहिजे, पाणी पाहिजे, रस्ते पाहिजे, शाळा पाहिजे, आरोग्य केंद्र पाहिजे. तो बघा, आरोग्य मंत्री इथं बसलाय. हा दाखव दाखव, वरती हात करा. आणि तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा देण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल. माझ्या लाडक्या बहिणींची योजना मुख्यमंत्री असताना आपण केली आणि लाडक्या बहिणींनी विरोधकांचा टांगा पलटी करून टाकला विधानसभेत. तसा टांगा पलटी या नगर परिषद मध्ये करायचा आहे. करणार ना? लाडके भाऊ सगळे हात वर करून दाखव मला आहे ना. 3 तारखेला गुलाल उधळायला एकनाथ शिंदे तुमच्यामध्ये सामील होईल. चला, आता वेळ झाले.